नमस्कार मित्रांनो, शिवा 4 जुलै प्रोममध्ये घराण्याच्या प्रथेनुसार शिवा प्रसाद बनवत असते. आता त्याचा घमघमाट सगळ्या घरामध्ये दरवळतो. कीर्ती म्हणते, अरे हिला खरंच प्रसाद देतो की काय? नाही नाही, असं झालं ना ही आईचं मन जिंकेल आणि ते मी कधीही होऊ देणार नाही. शिवा प्रसाद एवढ्या मनापासून बनवत असते की ते बघून सीता पण खुश होते. कीर्ती किचनमध्ये येते आणि शिवाचा प्रसाद बघून शॉकच होते. शिवा आता त्यामध्ये मनुके टाकते आणि आतमध्ये जाते. कीर्ती पटकन जाते आणि साखर घेते आणि प्रसादामध्ये टाकत म्हणते, ही गॅरेजवाली पुन्हा गॅरेजमध्ये जाते की नाही ते बघाच. आणि पटापट मिक्स करत असते आणि सगळे संपदा बघते आणि म्हणते, ताई. तिला बघून कीर्ती चांगलीच हादरते. संपदा म्हणते, काय गं, प्रसाद तर वहिनीने बनवला ना? पण कीर्ती मात्र खोटं बोलण्यात चांगलीच माहीर असते. पण तिला हे पण माहीत नसतं की प्रसादामध्ये साखर घालायची शिवा विसरली. कीर्तीच्या आगाऊपणामुळे होणार शिवाचं कौतुक. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.